तसं दाखवतो तिला. तर मित्रांनो, घरी काही बसून देत नाही उन्हाचं सुद्धा.
खाईन कोण? ते ह्याच्यात ते खाईन कोण?
बघा, परीबाईची आजी परीला मारायला आलेली आहे.
आजीला म्हणा मला कोण मारता आजी तुम्ही? मी
तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उन्हाचं प्रमाण खूप जास्त वाढल्यामुळे हे असं बांधलेलं आहे डोक्याला, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही, बसलं बसल्या घरी रिकामी नाही बसून देत घरची. लग्न झालेलं असं जास्त. इथे गव्हाचं टोपलं आहे, एवढं एवढं दळण मी एकट्यानं केलेलं, मी एकट्यानं अख्खं दळण मी एकट्यानं केलेलं आहे, काही ना रे.
येतो याला येतो येतो येतो. आता इकडे परी
तर त्यानंतर पाठीमागचा कॅमेरा लावतो. तर फायनली मी हे बघा आता, आ हा आता काय करायचं रे,
कुत्रं कोंबडीन
झोपून राहायचंय.
मरणाचं गरम काय झोपाळा येतं का तुम्हाला?
तर बघू शकता आता तुम्ही. तर करू इथं व्हिडिओचा शेवट.
ते याच्यातलं मिसरी
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात
मरणाचा कर मला
तुला काय केलं गरम मला?
विसरू नका. तोपर्यंत बाय.
मग ते दळण
काय केलं मी? चांगलं दळण करू लागले होते ना.
हां तर परी, ए परी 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 तू काय करायला?
चांगलं केलेलं याच्यात मिसलेलं त्याच्यात टाक.
परी इकडे बघ, काय करायला तू? इकडे बघ,
इकडे इकडे इकडे.
काय करायला तू?
काय करायला
बकरी खायला नको,
कट केलं येईल.
उन्हाचं प्रमाण बघू शकता तुम्ही, सध्या सध्या
खाईन कोण म्हणा.
ती म्हणते मी
सदतीस सेल्सिअम इतकं तापमान वाढलेलं आहे. बघू शकता उन्हाचा पारा भरपूर वाढल्यामुळे दोन वेळेस आंघोळ करायची गरज पडायला लागलेली आहे. हे घरामध्ये बसून सुद्धा झळा वगैरे लागत लागायला लागलेलं आहे कानाला, त्याच्यामुळे बांधलेलं आहे. आणि हे बघा, हे हे जे लक्ष्मीबाई मोरे म्हणजे आमचे मिसेस आहे, तर त्यांची जे दात दिसते तुम्हाला, हे फावड्यासारखे दात हे पुढे आलेले, तसं दाखवतो तिला. हे फावड्यावानी दात जे दिसते ना तुम्हाला, ते दाखव रे.
मी दाखवतो नाही.
तर हे बघा आपला भाषा आहे आदि आदिराज, इकडं परीबाई, इकडे रामकरबाई मोरे.
बरं आलं टाकलं टाकलं.
तू काय लाड करायला लागली? इथे दळण केलं त्याच्यात टाकून देऊ लागली पोरगी.
मी पाहिलंच नाही ना त्याला, तिने खडं टाकलं त्याच्यामध्ये.
पागल बाजार मला मला नाही पटत तिथं आता दळण केलं मी काय केलं?
तर मित्रांनो,
अयो
तर हे बघू शकता एवढं टोपलं भरून मी दळण केलेलं आहे.
परी, अरे कोंबड्या घ्यायच्या का ग?
तर
अंडे कोण खाणार त्याचे?
तर बघू शकता इथं या दोघी मायलेकीच्या गप्पा चालू आहे. तर बघू शकता. हा परीबाई काय म्हणते? काय
परी, अवला कोंबड्या घ्यायच्या का? अंडे कोण खाणार त्याचे? मला मला नाही देणार का मग? हे कोंबड्या टाकायला चांगले ना मारला खायला. हे कोंबडीच्या पिल्ल्याला मला देशील ना मग अंडे दोन आजीला?
परी, आजीला अंडा देशील? देशील बर.
हो
आणि तू तू काय खाशील? तू काय खाशील? चिची. बरं बरं.
हो.
आपल्याला काय घ्यायचं? काय घ्यायचं आपल्याला? काय घ्यायचं? कोंबडी. बरं बरं.
कोंबडी कोंबडी घ्यायची कोंबडी.
काय घ्यायचं आपल्याला?
कोंबडी.
तोंबडी घ्यायची का? किती घ्यायच्या? दोन घ्यायच्या का? बरं, एक दोन कशी म्हणते मग तू? एक.
नाही.